नमस्कार मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ थोडासा वेगळा आहे. म्हणजे जेव्हापासून मला YouTubeचं सिल्वर प्ले बटन भेटलं, माझे 1 लाख सबस्क्रायबर पूर्ण झाले, त्यावेळेस बऱ्याच लोकांचे मला व्हॉट्सअपवर मेसेज आले की सर तुम्ही शेळी पालनाबद्दल व्हिडिओ बनवतायत, आम्हाला म्हणजे व्हिडिओ थ्रू आम्हाला बरंच काही नॉलेज भेटलं, पण आम्हाला काही दुसरे प्रश्न बऱ्याच लोकांनी विचारले की त्याच्या संदर्भात, की YouTubeच्या संदर्भात मला प्रश्न विचारले की सर YouTubeमधून काही इन्कम भेटतं का, किंवा YouTube as a profession म्हणून जर आम्ही YouTubeचं करिअर म्हणून जर विचार केला तर चालेल का. तर त्याबद्दल हा व्हिडिओ आहे. आणि बऱ्याच लोकांना माहीत नाही की YouTubeमधून YouTubeचं करिअर कसं करायचं किंवा YouTubeमधून पैसा कसा मिळू शकतो, तर किंवा YouTubeमधून खरंच पैसा हा मिळतो का. तर त्याबद्दल मी एक नवीन व्हिडिओ ट्युटोरियल आजपासून चालू करतोय. मी रोज एक स्टेप बाय स्टेप व्हिडिओ टाकायला चालू करेल की YouTubeचा वापर सुरुवातीपासून कसा करायचा आणि त्याच्यानंतर तुम्हाला त्याच्यामध्ये किती इन्कम मिळू शकतं आणि त्याच्यासाठी तुम्हाला सेपरेट काही शिकावं लागेल का, की असे बऱ्याच लोकांचे बरेच काही प्रश्न होते. त्याबद्दल हा एक शॉर्ट व्हिडिओ बनवतोय मी एक, की जेणेकरून YouTube actual आहे काय आणि YouTubeचं म्हणजे मला YouTubeची ॲक्च्युअल आयडिया काय आहे आणि आपल्याला YouTube खरंच पैसा भेटू शकतो का हे सगळ्यांना क्लिअर होईल. तर सगळ्यात सुरुवातीला मी तुम्हाला सांगू इच्छितो, मी YouTube जे आहे ते म्हणजे YouTube तर मी तसं कॉलेजमध्ये असतानापासून पाहायचो, पण YouTubeचा ॲज अ बिझनेस मी विचार केला तो म्हणजे एक मला वाटतं 2016पासून, 2016च्या शेवटला, म्हणजे 2017च्या सुरुवातीला जरी मानलं तरी चालेल. तर 2017ला ज्यावेळेस मी गोट फार्मिंग चालू केलं होतं त्यावेळेस मला असं वाटलं की आपण जे काही आपले विचार आहेत गोट शेळी पालनाबद्दल ते सहज आपण अपलोड करावेत YouTubeवर, म्हणजे व्हिडिओ बनवून आपण YouTubeवर टाकू. मग त्यावेळेस माझा असं काही कन्सेप्ट नव्हता माझ्या मनात की आपण YouTubeमधून असं काही इन्कम वगैरे आपल्याला भेटायला पाहिजे किंवा YouTubeमधून आपल्याला पैसा काही भेटू शकतो, त्यावेळेस मलाही ते माहीत नव्हतं. पण जसं जसं मी व्हिडिओ अपलोड करायला चालू केले तसं तसे त्याचे YouTubeचे त्या व्ह्यूज, लोकांना ते व्हिडिओ आपल्या सगळ्यांना आवडले पण आणि तुम्ही सगळ्यांनी चांगला प्रतिसाद दिला, त्याचे व्ह्यूज वाढत गेले, सबस्क्रायबर वाढत गेले. आणि मला YouTubeकडून म्हणजे Google AdSense कडून एक मेल आला की तुमचं YouTube channel हे AdSenseसाठी एलिजिबल आहे आणि तुम्ही ते अप्लाय करू शकता. मग त्यावेळेस मला ॲक्च्युअल AdSense काय तेही माहीत नव्हतं. मग ते AdSense वगैरे सगळं सर्च केलं मी आणि त्याच्यानंतर मी ते अप्लाय केलं आणि त्याचं माझं इन्कम हे चालू झालं. आता YouTubeचं जे इन्कम आहे ते सबस्क्रायबरवर म्हणजे असं नाही आहे. आता सबस्क्रायबरचा एक बेसिक थ्रेशोल्ड त्यांनी ठेवले की तुमचं कमीत कमी एक वर्षामध्ये 1000 सबस्क्रायबर कंप्लीट झाले तरच तुम्हाला त्याच्यातून अर्निंग मिळू शकतं. पण ज्यावेळेस मी चालू केलं होतं त्यावेळेस तसं काही नव्हतं. पण सबस्क्रायबर हा बेस काही त्याच्यामध्ये राहत नाही, कारण की जर समजा तुमच्या व्हिडिओमध्ये काही असं म्हणजे तुम्ही जर बाकीच्या लोकांचे व्हिडिओ कॉपी न करता जर स्वतःचे व्हिडिओ स्वतः बनवलेले असतील आणि ते युनिक असतील आणि ते एक युनिक आयडिया असेल त्या व्हिडिओजला, तर नक्कीच तुम्हालाही त्याच्यामध्ये जे आहे ते बऱ्यापैकी चांगला रिस्पॉन्स हा मिळू शकतो.
तर YouTubeचा जर आपण विचार केला तर YouTube एक बिझनेस पॉईंट ऑफ व्ह्यू जर विचार केला तर खूप चांगला प्लॅटफॉर्म आहे, कारण की वर्ल्ड वाईड आहे, तुम्ही प्रत्येक लोकांपर्यंत YouTube through पोहोचू शकता. पण YouTubeसाठी, स्पेशली YouTubeसाठी जर तुम्ही असा विचार करत असाल की मी माझं शिक्षण वगैरे काही घ्यायची गरज नाही, तो हा जो मुद्दा आहे हा चुकीचा आहे. आणि राहिली गोष्ट YouTubeचा व्हिडिओचा, तर तुम्हाला जर YouTubeचे व्हिडिओ बनवायचे असतील तर तुम्ही नक्की बनवू शकता. हे एक ओपन प्लॅटफॉर्म आहे, सगळ्यांसाठी फ्री आहे आणि विशेष म्हणजे त्याच्यासाठी तुम्हाला सुरुवात करायला काही कुठे पैसे द्यायची गरज नाहीये. पण तुमची जी आयडिया आहे किंवा तुमचा जो युनिक कॉन्सेप्ट आहे YouTubeचा व्हिडिओ बनवण्याचा, तो एक पर्टिक्युलर असला पाहिजे, म्हणजे असं कुणाचाही कॉपी केलेला नसला पाहिजे. आणि जर तो तसा असेल तर तुम्ही YouTube हे तुमच्यासाठी खूप चांगलं प्लॅटफॉर्म आहे, तुम्ही त्याच्यातून बऱ्यापैकी चांगले पैसे कमवू शकता. आणि या YouTubeच्या प्लॅटफॉर्मवर लिमिट नाहीये की तुम्ही किती कमवू शकता किंवा किती कमवू शकणार नाही, याच्यामध्ये असं काही कुणीही काही सांगू शकत नाही. उदाहरणार्थ समजा माझं आजचं पेमेंट आहे 70 ते 80 हजार रुपये, मी एक्झाम्पल सांगतो की 70 ते 80 हजार रुपये जर समजा मला महिन्याला भेटत असतील YouTube कडून, आणि तुम्ही एक महिन्यापूर्वी तुम्हाला आणि समजा तुम्हाला एक महिनाच झालाय तुम्ही YouTubeचे व्हिडिओ अपलोड करायला चालू केलेत, पण तुमचे व्हिडिओ हे माझ्यापेक्षा काहीतरी युनिक असतील आणि त्याला लोकांना ते फार आवडले तर तुम्ही त्याच्यापेक्षा जास्त कमवू शकता. पण हा जो कमवण्याचा पार्ट आहे याचा जर विचार करून जर तुम्ही YouTube मध्ये उतरत असाल, YouTubeच्या मध्ये करिअरचा विचार करत असाल तर ते मात्र चुकीचं आहे. तुम्ही <coughs> जे तुमचे प्रॉपर व्हिडिओ आहेत, म्हणजे जे तुम्ही YouTubeवर अपलोड करणार आहात त्याची एक आयडिया आधी तुम्ही संकल्पना जी आहे ती प्रॉपर तयार करा. त्याच्यानंतर त्याची एक 5-6 व्हिडिओ तुम्ही एक कंप्लीट सिरीज बनवा आणि नंतर एक एक रोज एक व्हिडिओ प्रमाणे अपलोड करायला चालू करा. आणि तुम्ही जे आहे ते जे व्हिडिओ तुमचे आहेत ते ज्या प्लॅटफॉर्म म्हणजे ज्या समजा उदाहरणार्थ तुमचे एखादे व्हिडिओ सपोज एका काही जणांचे व्हिडिओ आहेत की एखादा ब्युटी टिप्सचा व्हिडिओ आहे, तर ते ब्युटी टिप्सचं जे ऑडियन्स आहे YouTubeवर ते तुम्ही फोकस करणार, त्यांना तुम्ही सबस्क्राईब करायला फोर्स करा, त्यांना तुमचे व्हिडिओ आवडतील याचा तुम्ही विचार करा आणि त्या पद्धतीने तुम्ही व्हिडिओ बनवा. तर मग तुम्हाला जे आहे तो म्हणजे जास्तीत जास्त पैसा जो आहे तो YouTube मधून भेटू शकतो. पण जर समजा तुम्ही फक्त कुणाचे तरी व्हिडिओ कॉपी करताय किंवा मी अपलोड केलेला व्हिडिओ तुम्ही तो डाउनलोड करणार परत, याच्यामध्ये काय होईल, तुमच्या चॅनलला ग्रोथ भेटणार नाही, कॉपीराइट स्ट्राईक तयार होतील आणि तुमचं चॅनल चालू होण्याच्या आधीच बंद होईल. त्याच्यामुळं तुम्ही मॅक्झिमम एक आयडिया डेव्हलप करा की मला YouTubeवर जर व्हिडिओ अपलोड करायचे आहेत तर मी कोणते व्हिडिओ अपलोड करू, आणि ते जर व्हिडिओ मी अपलोड म्हणजे समजा एखादा कॉन्सेप्ट घेऊन मी अपलोड करायला चालू केला तर त्या संदर्भातले मी किती व्हिडिओ YouTubeवर अपलोड करू शकतो आणि त्याच्यातून ते व्हिडिओ लोकांना आवडतील का, या सगळ्या गोष्टींचा जो आहे तो विचार करा.
ॲक्च्युली आज जो आहे सोशल मीडियामुळे तुम्हाला जे म्हणजे तुमच्या व्हिडिओचा क्रेज, जर समजा एखादा व्हिडिओ तुमचा खरंच खूप हिट झाला तर तुम्ही एका दिवसामध्ये YouTubeचे अर्निंग जे आहे ते चालू करू शकता. म्हणजे आता मिनिमम वॉच टाइम वगैरे असतं त्याच्यामध्ये. या आता मी YouTubeचे एक ट्युटोरियल चालू करतोय ज्याच्यामध्ये YouTubeचं अकाउंट कसं काढायचं, YouTubeवर व्हिडिओ अपलोड कसे करायचे, अपलोड केल्यानंतर त्या व्हिडिओचे जे बेसिक म्हणजे बॅकहँड प्रोग्रामिंग, म्हणजे फॉर एक्झाम्पल एक त्याची सबटायटल्स, कीवर्ड्स वगैरे कसं द्यायचं, त्याच्यानंतर गुगल YouTubeवर जर कुणी व्हिडिओ सर्च केला तर तो व्हिडिओ तुमचा म्हणजे YouTubeचे व्हिडिओ काही ऑप्शन दाखवतं तर त्याच्यामध्ये तुमचा व्हिडिओ सर्चमध्ये वर कसा येईल, हे सगळं मी तुम्हाला ट्युटोरियलमध्ये सांगणार आहे. तर मला असं वाटतं की ज्या लोकांना म्हणजे YouTube, ज्यांना YouTube बद्दल आयडिया आहे त्यांना तर ठीक आहे, त्याचा काही इश्यू नाही आहे, पण ज्या लोकांना नवीन YouTube बद्दल म्हणजे व्हिडिओ अपलोड करायचे आहेत किंवा YouTube through जास्त म्हणजे काही आशा त्यांनी बाळगल्यात तर त्यांच्यासाठी हे ट्युटोरियल नक्कीच कामाला येईल. तर ज्या लोकांना असं वाटतं की YouTubeचं एक ॲज अ करिअर आपल्याला चालू करायचं, त्यांनी या माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे माझे जे पुढचे आता जी सिरीज चालू होणार आहे YouTubeच्या रिलेटेड ती तुम्हाला त्याची नोटिफिकेशन म्हणजे जसे मी व्हिडिओ अपलोड करेल तसं तुम्हाला नोटिफिकेशन मिळत राहील आणि नोटिफिकेशन भेटल्यानंतर तुम्हाला त्या व्हिडिओ थ्रू तुम्हाला पुढची माहिती भेटेल आणि तुम्ही तुमचं YouTube channel हे चांगल्या पद्धतीने चालू करण्यासाठी तुम्हाला मदत होईल. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.